कथेचं नाव विधवेच्या तुटलेल्या हृदयाला दिलासा, स्वामी समर्थांची करुणा. अक्कलकोटच्या जवळच्या एका गावात सरस्वती नावाची विधवा राहत होती. तिचा नवरा अचानक आजारी पडून गेला होता. लहान दोन मुलं, कोरडं अंगण आणि रिकामं घर हीच तिची दुनिया उरली होती. गावातील लोक तिला मदत करत होते, पण तिच्या मनातल्या दुःखाला कोणीही स्पर्श करू शकत नव्हतं. सरस्वती दररोज अक्कलकोटच्या रस्त्यावरून जात असे, जिथे लोक स्वामी समर्थांचा चमत्कार सांगत असत. पण तिच्या मनात संशय होता. ती विचार करायची, खरंच कोणीतरी माझं मन शांत करू शकतो का? एका दिवशी ती गावाबाहेरच्या विहिरीवर पाणी भरायला गेली. तिथे तिचे दोन मुलं एकमेकांशी भांडताना तिने पाहिले. ते फक्त एकच तुटकी मातीची बाहुली मिळवण्यासाठी झगडत होते. सरस्वतीच्या डोळ्यात अश्रू आले. तिला जाणवलं की ती स्वतःही तुटलेली बाहुलीसारखी आहे, जिला कुणी नीट पाहत नाही. ती संध्याकाळी तिने ठरवलं, ती स्वामी समर्थांना भेटायला जाईल. दुसऱ्या दिवशी सकाळी ती अक्कलकोटला गेली. स्वामी समर्थ वटवृक्षाखाली शांत बसलेले होते. लोक त्यांचं नाम घेत होते, पण सरस्वतीचं मन धडधडत होतं. ती पुढे गेली आणि जमिनीवर बसून रडत म्हणाली, स्वामी, माझं आयुष्य तुटलंय. मी एकटी आहे. माझं मन एवढं जड झालंय की जगणं अवघड वाटतंय. स्वामी समर्थांनी तिच्याकडे पाहिलं. त्यांनी बाजूला पडलेली साधी मातीची बाहुली उचलली. ती थोडी तुटकी होती. त्यांनी ती बाहुली तिला दिली आणि म्हणाले, हे बघ, ही तुटलेली आहे, पण अजूनही सुंदर आहे. देवाला तुटलेल्या मनातलं प्रेम जास्त प्रिय असतं. तुझ्या दुःखाचवर प्रेमाचा रंग भर आणि बघ, सगळं बदलतं. सरस्वतीच्या मनात एक वेगळं शांततेचं भाव आलं. ती घरी परतली. तिनं गावातील इतर विधवा, अनाथ मुलं आणि दुःखी लोकांसाठी एक छोटा समूह तयार केला. तिनं त्यांच्यासोबत दिवाळी साजरी केली, मुलांना गोष्टी सांगायला सुरुवात केली. हळूहळू तिचं रिकामं घर हशानं आणि प्रेमाने भरलं. गावातील लोक आश्चर्याने म्हणू लागले, स्वामी समर्थांनी सरस्वतीचं आयुष्य बदललं. पण सरस्वती म्हणायची, स्वामी समर्थांनी मला सांगितलं, तुटलेलं मनही प्रेमाने भरलं की देवाचा चमत्कार घडतो. कथेचा संदेश: जीवन कितीही कठीण वाटलं तरी श्रद्धा, प्रेम आणि इतरांना मदत करण्याची तयारी असेल तर अंधारातही प्रकाश सापडतो. श्री स्वामी समर्थ.